मुसळधार पावसानं राधानगरी धरण सेहेचाळीस टक्के भरलं. चोवीस तासात एकशे पंधरा मिलीमीटर पाऊस. कोल्हापूर जिल्ह्याला पाणीपुरवठा करणारे महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारं राधानगरी धरण मुसळधार पावसानं यावर्षी सेहेचाळीस टक्के भरलं असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली.
राधानगरी धरण परिसरात मुसळधार पाऊस चालू असून राधानगरी धरण शेहेचाळीस टक्के भरले. चोवीस तासात पाऊस एकशे पंधरा मिलीमीटर झाला असून पाण्याची पातळी तीनशे सोळा पूर्णांक नव्याण्णव इतकी आहे. पाणीसाठा तीन हजार आठशे पासष्ट पूर्णांक त्र्याहत्तर दशलक्ष घनफूट इतका आहे. तर बीओटी पॉवर्समधून तेराशे क्युसेस पाण्याचा विसर्ग चालू आहे. एक जून ते आठ जुलै अखेर चौदाशे सतरा मिलीमीटर इतका पाऊस झाला. गेल्या वर्षी आठ जुलै दोन हजार तेवीस मध्ये सातशे ऐंशी मिलीमीटर इतका पाऊस झाला होता. धरण परिसरात पाऊस वाढत असल्यानं भोगावती नदीकाठच्या लोकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन भोगावती पाटबंधारे खात्याकडून करण्यात आलंय. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.